लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये दिवाळीच्या सणाचा जल्लोष आणि रोमॅन्टिक माहोल दोन्ही एकत्र पाहायला मिळतो. प्रोमोची सुरुवात होते मानिनीने दिलेला दागिना घालून सुंदर सजलेल्या काव्या आणि नंदिनीपासून. दोघेही दिवाळीच्या उत्साहात उजळून निघालेले असतात. इकडे जीवा आरशासमोर उभा असतो आणि त्याच क्षणी पाठीमागून एकदम नटून थटून आलेली नंदिनी येते. तिला पाहताच जीवा क्षणभर थक्क होतो. दोघांचे डोळे एकमेकांना भेटतात आणि मग हसताच ते दोघे एकमेकांना म्हणतात, हॅपी दिवाली. तो प्रसंग इतका गोड आणि भावूक वाटतो की पाहणाऱ्यांच्या चेहऱ्यावरही हसू येतं. दरम्यान काव्या देखील अतिशय सुंदर दिसत असते. पार्थ तिला पाहताच थबकतो, तिच्या सौंदर्यावर शब्दच हरवतात. काव्या बाहेर निघताना पार्थ तिला म्हणतो, काव्या, शुभ दीपावली. काव्या हसत उत्तर देते, शुभ दीपावली देशमुख. त्या संवादात एक खास गोडवा जाणवतो. आणि मग दिसते सुनीता, सजलेली, हातात एक बॉक्स घेऊन देशमुखांच्या घराकडे जात असते. तिच्या कॅफेमधील वेट्रेस विचारते, मॅडम कुठे चाललात? सुनीता खटाळ हसत म्हणते, फटाके फोडायला चालले आहे मी. आणि इतक्यात प्रोमो संपतो. पण एक गोष्ट नक्की, या दिवाळीत देशमुखांच्या आयुष्यात काहीतरी धमाका घडणार आहे असं स्पष्ट दिसतं. भेटूया मालिकेच्या पुढील भागात, तोपर्यंत पुढील भागासाठी तयार रहा.